Hi guys, hi hello नमस्कार, कसे आहेत सगळे? Welcome and welcome back to my YouTube channel Mr and Mrs Pauskar. तर तुम्हा सर्वांचं खूप खूप माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर चला आज आपण नवीन दिवस नवीन आशा उमेदाने स्टार्ट करूया, सुरुवात करूया नवीन ब्लॉगची. आज सुरुवात करूया नवीन दिवस नवीन ब्लॉग आणि नवीन स्टार्टिंग. चलो तर आज उठले लवकर आणि आवरलं सगळं. आणि आज ना मी नाश्त्यामध्ये बाकी काय करणार नव्हती, फक्त चहाच करणार होती. चहा खारी, चहा बिस्किट, चहा टोस्ट काय खातील ते खातील, पण चहाच करणार होते. आणि लगेच ना मी साईडला पीठ मळायला पण डबा ठेवलेला, कारण की म्हटलं चहा उकळूपर्यंत माझं पीठ चाळून वगैरे होईल, तोपर्यंत येतील तोपर्यंत माझं पीठ पण मळून होईल म्हणून. आणि आणखी एक, माझे ब्लॉग तुम्हाला आवडतात का किंवा मागचे ब्लॉग वगैरे तुम्ही बघितलेत का? आणि जर नवीन सबस्क्रायबर असशीला किंवा नवीन कोण तर बघत असशीला तर नक्की माझे मागचे ब्लॉग बघा, सबस्क्राईब करा आणि कनेक्ट राहा. तर हल्ली ना यूट्यूबला ना फ्री यूट्यूब चॅनल चेकिंग वगैरे असे भरपूर व्हिडिओज दिसतात. त्यातलंच एका ताईला मी कमेंट केलं होतं की ताई माझं पण यूट्यूब चॅनल चेक कर, म्हणजे थोडंफार कसं मोटिवेशन भेटतं ना त्यामुळे. तर त्या ताईनं मला माहीत नाही चेक केले का नाही, बट तिनं ना व्हिडिओमध्ये सांगितलं असं की हां Mr and Mrs Pauskar, तुमचं चॅनल मी चेक केलं आणि तुम्ही 2 वीक झालं चॅनल <laughs> स्टार्ट केलं आहे आणि तुम्ही फक्त बोथ व्हिडिओ टाकू नका, एकावरच काम करा, एक लाँग व्हिडिओ किंवा शॉर्ट व्हिडिओ. तर माझं एक <laughs> म्हणणं आहे की मी 2 वीक झालं स्टार्ट केलंच नाही चॅनल, कारण की मी 4 मे 2024ला चॅनल स्टार्ट केलं होतं. पण त्या ताईचं म्हणणं असं आहे की 2 वीक झालं चॅनल स्टार्ट केलं आहे. तर तुम्हाला तिथं 2 वीक दिसतं आहे का 4 मे दिसते ते पण नक्की बघून सांगा, का त्या ताई अशा व्हिडिओ बनवून फेक व्हिडिओ बनवायला लागलेत का सिरियसली चेक करतात. ह्याच्यावर माझा काही अजून विश्वास बसला नाही आणि ह्याच्यामुळे तर माझा पूर्णच विश्वास गेला, कारण की असं वाटतं की ते नुसताच सांगतात किंवा त्यांचे व्ह्यूज वाढवण्यासाठी किंवा सबस्क्रायबर वाढवण्यासाठी हे काहीतरी करायला लागलेत असं मला वाटते. तर माझा चहा वगैरे झाला होता, सगळ्यांना चहा तेन दिला. परत आता माझा नंबर आला, कारण की मला पण चहा प्यायचा होता, त्यामुळे म्हटलं चहा आपण पण घेऊया. तर मला पण चहा घेतला, चहा बिस्किट खाल्लं, मस्त एन्जॉय केला. आणि मी जेवणामध्ये पनीर करणार होती, पनीरची भाजी करणार होती.
आज
तर लगेच पनीर वगैरे कट केलं आणि भाजी वगैरे करून घेतली. पनीर म्हटलं की माझ्या सगळ्यात फेवरेट सब्जेक्ट नाही, फेवरेट डिश म्हणा किंवा फेवरेट पदार्थ. कॉलेज संपलं, लग्न होऊन 6 महिने झाले तरी अजून कॉलेज काही डोक्यातून गेलं नाही. सब्जेक्ट, नोटबुक वगैरे सगळं अजून आहे तसे लक्षात राहिलेत बघा, अजून आहे तसे बोलतानासुद्धा तोंडातून निघून जातं. आधी लहान होतं तेव्हा शाळेमध्ये गेल्यावर ना कसं सरांना मम्मी पप्पा की तर तोंडातून जायचं. परत मोठं जसं झालं इतकी कॉलेजची आणि शाळेची सवय झाली ना की घरात मम्मी पप्पांना तोंडातून जायचं की सर आणि मॅडम.
तुम्ही कधी बोललाय का आईबाबांना सर मॅडम किंवा मॅडमांना आणि सरांना मम्मी पप्पा किंवा आईबाबा असं? तर सकाळची चहाची परत स्वयंपाक वगैरे मी अर्धा निम्मा केला होता, त्याची भांडी पडलेली, त्यामुळे म्हटलं पहिल्यांदा आधी भांडी घासून घ्यावी, कारण की परत मग लोड होणार नाही, म्हणून पहिल्यांदा भांडी वगैरे घासून ठेवली. त्याच्यानंतर मला स्वयंपाक करता करताना जशी भांडी पडतील ना तशी भांडी घासून ठेवली ना, परत एकदम भांडी घासायला लोड होत नाही किंवा असा कंटाळा येत नाही, कारण की थोडी जेवलेलीच भांडी राहिलेली असते ती आणि थोडीफार आमटीची वगैरे एखादं पातेलं ते राहिलेलं असतं, त्यामुळे ती भांडी घासायला काही कंटाळा येत नाही एकटी जरी असलं तरी. पण एकदम जर असा भांडीचा डोंगर ठेवला ना तर तो घासायचा म्हटल्यावर असं वाटतं की भला मोठा डोंगर मला चढायला लावला आहे का काय. त्यामुळे ना मी अशी शक्यतो थोडी थोडी भांडी आधी घासून घेत असते, म्हणजे परत मला लोड होत नाही एकटीला. कधी कधी ना मला भांडी घासायची इतकी हौस येते ना, इतकी आवड वाटते ना की असं वाटतं की भांडी घासत बसावे. आणि एक एकदा असा इतका कंटाळा येतो की एक भांडं पण पडलं ना, साधा चहाचा कप घासायचा म्हटलं तरी असं बोर एकदम असा कंटाळा येतो की नको घासायलाच नको, आता नको, परत घासावं असं वाटतं. <laughs> माझ्यासारखे असे मूड चेंज होतात, तुमचे पण होतात का भांडी वगैरे घासायच्या बाबतीत किंवा कपडे धुवायच्या बाबतीत, नाही तर स्वयंपाक करायच्या बाबतीत, ते नक्की सांगा मला पण. भांडी होईपर्यंत ना एका साईडला माझी पनीरची भाजी पण शिजली होती. तर पनीरच्या भाजी करायची एकदम सोपी पद्धत आहे. ह्याच्यामध्ये जास्त मी काही यूज केलं नाही, फक्त दूध आणि आपला जो 45 रुपयाचा मोठा मसाला भेटतो ना पनीर टिक्क्याचा, तोच यूज केला आहे. घरातली अर्धी मी कामं झाली आणि माझी पावलं आपोआप वळली ती माझ्या झाडांकर, कारण की झाडांना पाणी घालायचं टायमिंग झालं होतं. तर हल्ली मी अलीकडं ना असं झाडांना रोज टाईम टू टाईम पाणी घालते, म्हणजे 11-12च्या टायमिंगलाच, कारण की त्यांची वाढ पण चांगली व्हायला लागली. त्यामुळे झाडांना टायमात पाणी देणे, परत ती आपलं तांदूळ धुतलेलं पाणी असतं ना ते पण मी झाडांना देते, परत ती हळदीचं पाणी पण देते. त्यामुळं तर काल गुरुवार होता, तर आम्ही बाजारात गेलतो आणि पण बाजारात गेल्यावर ना मला एका ठिकाणी कवट घेऊन बसणाऱ्या एक काकी दिसल्या, त्या कवट घेऊन बसल्या होत्या विकायला. आणि कवट मला ना प्रचंड म्हणजे प्रचंड आवडतं आणि आमच्या साईडला भरपूर कवट भेटतात सांगली भागाकडे. लहानपणी ना मी भरपूर प्रमाणात कवट खाल्ले हे आणि आमचे बाबा असे गेले ना रानात वगैरे तिथून आणायचे ओळखीच्या ठिकाणी वगैरे आणि विकायला पण भेटायचे आमच्या कवठेमहांकाळमध्ये. त्यामुळे मी भरपूर प्रमाणात कवट खाल्ले. आणि ह्याच्यामध्ये फक्त ना आपलं असं हे सगळं काढून घ्यायचे आणि ह्यातल्या बिया असतात ना ते पण खायला सुंदर लागतात. तर ह्यामध्ये मी गूळ मिक्स केला. खरं मला थोडीशी गोडीला कमी वाटत होती म्हणून मी एक्स्ट्रा थोडी साखर मिक्स केली, कारण की साखरेनं लगेच कशी गोडी येते ना, गूळ हा तरी एवढा काय गोड नाही, त्यामुळे थोडीशी साखर मिक्स केली. आणि ते एकदम असं साखर गूळ आणि ती कवट पूर्ण मिक्स करून घेतलं छान एकजीव होईपर्यंत.
काजू बदामसारखंच लागतं त्यातल्या बिया पण, त्यामुळे त्या बिया सकटच घ्यायचं आणि ज्यात फक्त ना सिम्पल आपला गूळ मिक्स करायचा आणि ते जसं आपण गूळ त्याच्यामध्ये घालाल ना तसं त्याला पाणी सुटायला सुरू होतं आणि इतकं छान लागतं. त्याला फक्त थोडा वेळ मुरायला ठेवायचं आहे 1-2 तास, त्याच्यानंतर ते खायला घ्यायचं, कारण की त्याची टेस्ट भरपूर वाढते. आणि फक्त गूळ आणि जास्त जर आपल्याला चवीपुरतं ना जर जास्त गोड लागेना तर थोडीशी साखर मिक्स करायची आणि फक्त मिक्स करून घ्यायचं. खायला खूप छान लागतं खायला ते. जवळजवळ 1 वर्षानंतर मी हे कवट खाते. तुम्हालाही कवट आवडतं का किंवा तुमच्याकडे कवट विकायला आलेत का आता, नक्की सांगा.
ती आज.
आणि आवडत असेल तर तुम्ही तेही नक्की सांगा. कवट वगैरे एन्जॉय केलं मी. परत मला ना केसांना थोडं हेअर ऑइल करायचं होतं, कारण की खूप दिवस झालं ऑइल लावायचं म्हटलं पण लावायचं होतच नव्हतं. तर मस्तपैकी चंपी वगैरे करून घेतली मी केसांची, मस्तपैकी तेल लावलं आणि अशी चापून विणी घातली. आणि आज मला गहू निवडायचे होते ना, तर गहू निवडायला घेतले. तुम्हाला दिसते बघा मी कशी वेणीला घातली आणि त्याला तेल पण भरपूर लावले. मला असं चपचपीत आवडत नाही, पण काय करायचं आता, काळजी तर घ्यावीच पाहिजे ना केसांची. तर गहू आमचे विकतचे आहेत, त्यामुळे जास्त काही निवडावे लागत नाही. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं, त्यामुळे वरवरचे फक्त गहू बघून घेतले आणि एका डब्यात काढून ठेवले, कारण की ते दळून आणण्यासाठी. परत आज संध्याकाळी ना मी पावट्याची आमटी आणि मेथीची भाजी करणार होती, त्यामुळे पावटा वगैरे निवडायला घेतला. मेथी मी निवडून ठेवलेली आधीच, तर तिचे काही व्हिडिओ केले नाहीत, पण ती निवडून झालती आधीच. तर चला हा ब्लॉग आपण इथंच स्टॉप करूया, इथंच एंड करूया. तर तुम्हाला पण कवट आवडतं का? परत कवटची चक्की वगैरे करतात चक्की, तर ती पण तुम्हाला आवडते का? तर मी केलेलं कवट असं दिसते एकदम सुंदर. तर मी 2 कवट आणले, त्यामुळे भरपूर असं झाले मला. I think ते 2-3 दिवस तर पुरेल. तर चलो बाय. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.